मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, बऱ्याच महिलांचे लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. ज्या बहिणींचे अर्ज हे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अप्रूव्ह झाले होते, अशा महिलांच्या खात्यामध्ये 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आणि काल सकाळी म्हणजेच 28 सप्टेंबर ज्या महिलांचे अगोदरचे 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले होते, अशा बऱ्याच महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांच्या खात्यात अजूनसुद्धा पैसे जमा झाले नाहीत. अशा महिलांनी काय करायचे आहे, अशा महिलांनी कुठे तक्रार करायची आहे, अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत, कराव्या लागतील, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो फॉर्म भरलेला फॉर्म आहे हा अप्रूव्ह झाला असेल तर पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला DBT link आहे किंवा नाही हे चेक करायचे आहे. आता हे चेक कसे करायचे याचा व्हिडिओ आपण अगोदर बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही बघू शकता. जर तुमच्या अकाउंटला DBT active असेल तर कोणत्या बँकेला ॲक्टिव्ह आहे हे तुम्हाला चेक करायचे आहे. जर तुमचे एखाद्या बँकेला DBT active असेल, समजा तुम्हाला मेसेज वगैरे आला नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन चौकशी करायची आहे. जर DBT active नसेल तर अशा वेळेस तुम्हाला तुमच्या खात्याला DBT active करून घ्यायचे आहे, म्हणजेच आधार सीडिंग करून घ्यायचे आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन eKYC करून तुमच्या खात्याला आधार कार्ड सीडिंग करायचे आहे. जर आधार कार्ड सीडिंग असेल आणि तुमच्या DBT status active असेल तरी पैसे आले नसतील तर तुम्हाला बँकेत जाऊन तुमच्या अगोदरचे आधार बँकवाल्यांना डिलीट करायचे सांगायचे आहे आणि परत आधार DBT link त्या ठिकाणी करायला सांगायचे आहे. हे तुमचे पैसे 48 तासांच्या आत तुमच्या खात्यात जमा होतील. आणि दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे, जी काम आहे जे तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे तुम्हाला तुमचे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे म्हणजेच पोस्ट बँकेचे खाते काढायचे आहे. पोस्ट बँकेचे खाते काढल्याने आधार DBT link लवकर होते आणि पैसे लवकर येतात. आणि मित्रांनो, तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप नंबर अजित पवार हे व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केलेली आहे.
यामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणींना एक या नंबरवर मेसेज करून लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या त्यांच्या समस्या सांगायच्या आहेत. समस्या सांगितल्यानंतर तुम्हाला 72 तासांच्या आत तुमच्याशी संपर्क केला जाईल आणि तुमच्या समस्या सोडवल्या जाणार आहेत. त्यासाठी एक नंबर आहे, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो तुम्ही चेक करून घ्या. तुम्ही जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन नसेल केले तर टेलिग्राम ग्रुपला देखील तुम्ही जॉईन करू शकता, त्यामध्ये सुद्धा मी हा नंबर देऊन टाकतो. तेच मित्रांनो, जर त्यांच्याशी संपर्क नाही झाला तर डबल एक पर्याय तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने महिलेच्या खात्यात हप्त्याची रक्कम जर जमा झाली नसल्यास तर त्यासाठी एक हेल्पलाईन क्रमांक त्या ठिकाणी चालू करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही 181 या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करू शकता आणि आपली तक्रार दाखल करू शकता. किंवा मित्रांनो, महिलांना अंगणवाडी केंद्रात जाऊनही तक्रार दाखल करता येणार आहे. त्यानंतर तक्रारीचे निवारण तुमचे 72 तासाच्या आत होईल आणि तुमचे पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यावर जमा होईल. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.